नमस्कार हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या जन्माष्टमी निमित्त त्यांच्या जीवनाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत कृष्ण हा भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहेच शिवाय माऊलींनाही विष्णुरूप मानले जाते त्यांची एकच जन्मतिथी आहे यामागे काही रहस्य मानावे का श्रावणवद्य अष्टमी हा भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस तसे संत ज्ञानेश्वरांचाही जन्मदिवस भगवान गोपाळकृष्णाने अर्जुनाच्या माध्यमातून अखिल विश्वाला गीतामृत पाजले तर संत ज्ञानेश्वरांनी तेच गीतामृत सर्वसामान्य जनता ज्ञानामृत पाजले विविध दृष्टांत देत भगवत गीता प्राकृत मराठी भाषेत ओवीबद्ध करून ज्ञानेश्वरात उपाने मांडले एवढेच नाही तर ज्ञानेश्वरांनी विश्व कल्याणासाठी विश्वात्मक देवाकडे अकराव्या शतकात मध्यरात्री श्रावण कृष्ण अष्टमी शक्की अकराशे सत्त्याण्णव इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी झाला त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी त्यांच्या आई रुक्मिणीबाई आहोत निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे थोरले बंधू व सोपानदेव मुक्ताबाई ही धाकटे भावंडे हा ज्ञाने यांचा राजा थोरले बंधू निवृत्तीनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यात्म क्षेत्रात पोहोचला ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरांच्या रूपाने नऊ हजार ओव्यांचा वाक यज्ञ केल्यावर त्यांची सांगता करत असताना नऊ ओव्यांमध्ये भगवंताकडे मागणी मागितले स्वतःसाठी का नाही तर विश्वासाठी हेच संत लक्षण आहे आपल्या पूर्वजांनी ऋषी मुनींनी साधू संतांनी जेव्हा जेव्हा भगवंताकडे याचना केली त्यात कधी स्वार्थ नव्हताच तर केवळ समष्टी साठी प्रार्थना होती भक्त सो फक्त सोळा वर्षांच्या लहान आयुष्यात ज्ञानेश्वर न्याने ज्ञानेश्वरी म्हणजेच भगवद्गीतेवरील भाष्य आणि अमृतानुभव या ग्रंथांची रचना केली द देवगिरीच्या यादव घराण्याच्या आश्रयाने या मराठी भाषेतील सर्वात जुन्या हयात असलेल्या साहित्य कृती आहेत आणि या रचना मराठी साहित्यातील महिलाचे दगड मानल्या जातात संत ज्ञानेश्वरांच्या विचारांमध्ये अद्वैतवादी वेदांत तत्वज्ञान आणि भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या विठ्ठलाच्या भक्तीवर आणि योगावर भर देण्यात आला आहे त्यांच्या वारसाने एकनाथ आणि तुकाराम यांसारख्या संत कवींनी प्रेरणा दिली आणि ते महाराष्ट्रातील हिंदू धर्मातील वारकरी भक्त परंपरेचे संस्थापक आहेत संत ज्ञानेश्वरांनी बाराशे शहाण्णवमध्ये आळंदी येथे संजीवन समाधी घेतली भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी अमृतानुभव हरिपाठाचे अभंग ह्या त्यांच्या आहेत आणि तत्त्वज्ञानविषयक विचार मराठीतूनही व्यक्त करता येतात असा विश्वास संत ज्ञानेश्वरांनी आपल्या ग्र ग्रंथ कर्तृत्वातून निर्माण केला त्यामुळे समाजातील सर्व थरातील लोकांना आध्यात्मिक प्रेरणा मिळाली ज्ञानेश्वरांनी आपल्या काव्यरचना करताना बाप विठ्ठलसूट बाप रखुमाईवर ज्ञाना ज्ञानाबाई आणि ज्ञानदेव ही नावेही वापरली आहेत हरिपाठ या ग्रंथांच्या अखेरीस ज्ञानेश्वरांनी स्वतःचे नाथ संप्रदायाची गुरुपरा गुरु परंपरा सांगितली आहे ती अशी आदिनाथ मसेंद्रनाथ गोरक्षनाथ गहिनीनाथ निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत शब्दरचना केली आहे भिक्षा मागून ते आपला जीवन निर्वाह करीत असत भिक्षा मागणारे या भाऊ बहिणींची कुशाग्र बुद्धी व शास्त्रज्ञान पाहून पैठणमधील ब्राह्मण दुःखी होत असत त्यांनी विचार केला की आई वडिलांच्या अपराधाचे दंड मुलांना देणे अन्याय पूर्ण आहे शेवटी बाराशे अठ्ठ्याऐंशी साली पैठणमधील ब्राह्मणांनी चारही भाऊ बहिणींना शुद्ध करून पुन्हा समाजात संमेलित केले के भावार्थ दीपिका रूप ज्ञानेश्वरी हे भगवद्गीतेच्या अनुवाद व टीका ग्रंथांचे कार्य ज्ञानेश्वर अहिल्यानगर नगर जिल्ह्यातील नेवासा येथे केले माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजाशी जिंके ऐसी अक्षरे रसिक मिळविन असे म्हणत त्यांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान मराठीची महती व्यक्त केली आहे कर्मयोग ज्ञानयोग व भक्तियोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरीत सुमारे नऊ हजार ओव्या आहेत हा ग्रंथ इसवी सन बाराशे नव्वद मध्ये लिहिला गेल्याचे मानले जाते त्यांचा दुसरा ग्रंथ अनुभवामृत किंवा अमृतानुभव होय हा विशुद्ध तत्वज्ञानाचा जीव ब्रह्म ऐक्याचा ग्रंथ आहे सुमारे आठशे ओव्या दहा प्रकरणे या ग्रंथात आहे तत्वज्ञानाच्या दृष्टीने हा श्रेष्ठ ग्रंथ आहे चांगदेव पासष्टी या ग्रंथाद्वारे त्यांनी चांगदेवांचे गर्भहरण करून त्यांना उपदेश केला चांगदेव हे महान योगी चौदाशे वर्षे जगले असे मानले जात पण त्यांचा अहंकार गेला नव्हता यासाठी संत ज्ञानेश्वरांनी उपदेश पर लिहिलेले पासष्ट ओव्यांचे पत्र म्हणजे चांगदेव पासष्टी हा ग्रंथ होय यात अद्वैत सिद्धांताचे अप्रतिम दर्शन आहे संत ज्ञानेश्वरांचा हरिपाठ अभंगात्मक अठ्ठावीस अभंग हा नामपाठ आहे यात हरिनामाचे महत्व सांगितले आहे अमृतानुभव या ग्रंथाच्या लेखनानंतर संत ज्ञानेश्वरांनी तीर्थयात्रा केली संत नामदेव महाराजांच्या तीर्थावलीमध्ये या तीर्थक्षेत्र यात्रेचा उल्लेख आढळतो या यात्रेनंतर ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेण्याचा निर्णय घेतला संत नामदेवांच्या समाधींच्या अभंगांमध्ये तत्कालीन संदर्भ सापडतात अन्य संतांची मानसिक स्थिती त्यांच्यासह समाजाला झालेले दुःख खुद्द नामदेव महाराजांच्या वेदना ज्ञानेश्वरांचा संयम आणि निग्रह या सर्व गोष्टींचे प्रतिबिंब समाधीच्या अभंगात आढळते जो तेला हो, जे तो तोते लाहो असे म्हणत अखिल विश्वाची जणू काळजी करणाऱ्या संत ज्ञानेश्वरांना वारकरी संप्रदायासह सर्वच भक्त प्रेमाने माऊली म्हणतात त्यांनी धर्मातील क्लिष्ट अवडंबरे काढून धर्माला कर्तव्याचा वेगळा अर्थ दिला वाग्मय निर्मितीबरोबरच त्यांनी आध्यात्मिक लोकशाहीचेही बीज रोवण्याचा यशस्वी प्रयत्न चंद्रभागेच्या वाळवंटात केला भागवत धर्माचा तथा वारकरी संप्रदायाचा पाया रचण्याचे अभूतपूर्व पूर्व कार्य त्यांनी केले. संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत सावता माळी या समकालीन संत प्रभावळीचे अनौपचारिक नेतृत्व करत संत ज्ञानेश्वरांनी अध्यात्माच्या क्षेत्रात समानता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता मराठीतून लिहिली. पसायदानात हे माऊली विश्वात्मक देवाला अजर्व करते माझ्याकडून जो वाक यज्ञ करून घेतलास त्यात सारे काही सांगून झाले आहे आणि आता मागायची वेळ आहे हे मागणे माझ्या एकट्यासाठी नसून अखिल विश्वासाठी आहे जे ते पूर्ण कर तो शावे म्हणजे तृप्त हो आणि तृप्त होऊन मी सर्वांसाठी मागतोय ते पसाय म्हणजे प्रसाद रूपी दान आमच्या पदरात घाल माऊलींच्या शब्दात एवढी ताकद होते की त्यांनी जे खळांची व्यंकटी सांडोऐवजी जे खळांची पिढी नष्ट होऊ म्हटली असते तरी देवाने एकली असते एवढा त्यांचा अधिकार होता मावली लो, मावली चा विश्वास होता पण विश्वास ते म्हणतात वाईट वृत्ती कमी अधिक प्रमाणात सगळ्यांमध्ये असते म्हणून व्यक्ती वाईट ठरत नाही म्हणून जी व्यंकटी अर्थात वृत्ती आहे ती नष्ट होते म्हणजेच रामराज्या उतरेल एकदा का वाईट वृत्ती नष्ट झाली तर उरतील फक्त चांगले जे समष्टीचा विचार ज्यांच्या भूतदया असेल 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 परस्पर प्रेम असे। सद्भावना असे। ते केवळ चांगल्या कार्यासाठीच प्रवृत्त होतील त्यांच्या हातून चांगलीच कामे घडतील आणि या सर्वांच्या प्रयत्नांमुळे हे विश्व अतिशय सुंदर होईल कारण येथील प्रत्येक जीवाला दुसऱ्या जीवाप्रती सहानुभूती असेल अशा लोकांना जो जे वाचेल तो ते लाहो म्हणजेच ते जे मागतील ते त्यांना दे कारण त्या दुसऱ्यांबद्दल द्वेषभाव नसेल तर प्रत्येक जण स्वतः बरोबर इतरांच्या उत्कर्षाचा विचार करेल अशी स्थिती निर्माण झाल्यावर इथले वृक्ष कल्पतरू होतील आणि इथली रत्ने चिंतामणी होऊन इच्छापूर्ती होतील सुखा समाधानाने गुण्या गोविंदाने सगळे नांदतील दुःख वैध द्वेष मत्सर लयाला गेल्यामुळे निशंकपणे लोकांचे मन ईश्वर चिंतनात रममान होईल तो दिवस नक्की येईल अशी माऊलींना खत्रे वाटते ते ज्या दिवशी घडेल त्या दिवशी हा ज्ञानदेव सुखिया झाला असे म्हणता येईल हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ सोबत तोपर्यंत धन्यवाद